नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, 24 मार्च 2024ला आलेली आहे होळी. तर होळी आपण का साजरी करतो, त्यासोबतच होळीच्या दिवशी आपल्या आयुष्यातील सर्व संकट, दुःख नष्ट होऊन जाण्यासाठी आपल्याला एक होळीच्या दिवशी एक उपाय पण करायचा आहे. तर तो कोणता उपाय करायचा आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर होळी सणामागील उद्देश काय, तर बघा, दुष्ट प्रवृत्ती, वाईट अमंगल विचार यांचा नाश करून चांगली वृत्ती, चांगले विचार अंगी बाळगावे हा या सणामागील उद्देश. तर होळीनिमित्त पुरणपोळी, रंग, धुळवड या सगळ्यांचे आकर्षण तर असतेच, पण या होळीची कथा काय, तर बघा, जसे प्रत्येक सणाची कहाणी आहे तसेच होळी साजरी करण्यामागे देखील एक प्राचीन कहाणी आहे. तर हिरण्यकश्यपू नावाचा एक राजा होता जो स्वतःला खूप बलवान समजायचा. स्वतःच्या अहंकारामुळे तो देवतांची घृणा करायचा. तसेच त्याला देवांचा देव भगवान विष्णूंचे नाव ऐकणे देखील पसंत नव्हते. परंतु त्याचा पुत्र प्रल्हाद हा भगवान विष्णू यांचा परमभक्त होता आणि हे हिरण्यकश्यपूला अजिबात पसंत नव्हते. तो वेगवेगळ्या प्रकारे त्याला घाबरवण्याचा प्रयत्न करत असे, जेणेकरून पुत्र प्रल्हाद भगवान विष्णूंची उपासना करणे सोडून देईल. परंतु भक्त प्रल्हाद त्यांना न डगमगता त्याच्या भगवान विष्णूंच्या भक्तीमध्ये लीन होत असे. या सगळ्याला कंटाळून राजाने एक योजना बनवली आणि त्यानुसार आपली बहीण होलिका, जिला वरदान मिळाले होते की ती आगीवर विजय प्राप्त करू शकते, तसेच कोणतीही आग तिला जाळू शकत नाही. राजाने होलिकेला भक्त प्रल्हादाला घेऊन अग्नीच्या चितेवर बसण्यास सांगितले. प्रल्हाद आपल्या आत्यासोबत अग्नीच्या चितेवर बसला व भगवान विष्णूंच्या नामस्मरणात लीन झाला आणि थोड्याच वेळात होलिका जळायला लागली आणि एक आकाशवाणी झाली आणि त्यानुसार होलिकेला आठवलं की तिला वरदानात असेही सांगितले होते की ज्यावेळी ती तिच्या वरदानाचा दुरुपयोग करेल तेव्हा ती स्वतः जळून राख होईल. भक्त प्रल्हादाला अग्नी काहीही करू शकला नाही, मात्र होलिका त्या अग्नीत जळून भस्म झाली. तर अशा प्रकारे त्या दिवशी लोकांनी उत्सव साजरा केला आणि तो दिवस होली दहन म्हणून ओळखला जाऊ लागला. आणि तेव्हापासनं होली हा सण खूप मोठ्या उत्साहात साजरा केला जाऊ लागला. तर होळी ही अंगणात आपल्या प्रज्वलित करायची असते. तर होळीसाठी एरंडाचा फाटा मध्यभागी ठेवला जातो आणि बाजूने अनेक वेगवेगळ्या झाडांची लाकडे आणि गोवऱ्या लावून आपण ती प्रज्वलित करत असतो. त्यासोबतच होळीची पूजा करून गोडाचा नैवेद्यही दाखवला जातो, पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. त्यासोबतच होलिकेमध्ये नारळही टाकले जाते, त्यासोबतच सुके खोबरे टाकले जाते आणि असं म्हटलं जाते की या दिवशी होळीमध्ये भाजलेल्या खोबऱ्याचा तुकडा तुम्ही जर खाल्ला, त्याच्यामध्ये भाजून खाल्ला तर त्यासोबतच तुमच्या आयुष्यातील सर्व संकट, दुःख नष्ट होऊन सगळे दोष नष्ट होऊन जातात.
त्यासोबतच घरातील इडापिडाही नष्ट होण्यासाठी आपल्याला एक उपाय पण आपल्याला या होळीच्या दिवशी करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये मुठभर तांदूळ घ्यायचे आहे आणि पूर्वेकडे होळीसमोर पूर्वेकडे तोंड करून गणपतीचं प्रथम स्मरण करून त्यानंतर आपल्या कुलदेवीचं स्मरण करायचं आहे आणि त्यानंतर होळिकेचं स्मरण करायचं आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही संकट असेल तर ते आपल्याला बोलायचे आहे आणि त्यानंतर ते तांदूळ त्या होलिकेमध्ये आपल्याला टाकायचे आहे आणि प्रार्थना करायची आहे की जो काही त्रास, जे काही संकट मी बोलून दाखवलं आहे तर ते कमी होऊ दे, अशी प्रार्थना आपल्याला होलिकेला करायची आहे. तर आपल्या आयुष्यामध्ये जी काही संकटे, जी काही दुःख आहे तर तीही या होळीसोबत जळून नष्ट होऊन जाऊ दे अशी प्रार्थना करायची आहे. तर वाईट गोष्टींची आहुती आणि रंगांचा सण म्हणून हा सण ओळखला जातो. तर अशा प्रकारे तुम्हीही तुमच्या आयुष्यामध्ये जी काही संकटे, जी काही दुःख, जे काही दोष असतील तर ते या होळीसोबत नष्ट होऊन जाऊ दे अशी होलिकेला प्रार्थना करायची आहे आणि अशा प्रकारे आपला होळीचा सण हा साजरा करायचा आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.